Welcome to the Sapnas home schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता नववीचा राज्यशास्त्र या विषयाचा पाचवा धडा भारत व अन्य देश याचा स्वाध्याय बघणार आहोत. चला बघूया आपला पहिला प्रश्न काय आहे. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद खुली असणारे देश कोणता आहे? त्याचं उत्तर नेपाळ आहे. नेपाळला आपण सहज येऊ जाऊ शकतो, बसने पण जाता येतं. भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश कोणते आहेत? पाकिस्तान आणि चीन. पाकिस्तानबरोबर भारताची सतत छोटी मोठ्या चकमकी युद्ध चालू असतात, चीनसोबत पण तसंच असतं. भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावरती प्रभाव असणाऱ्या बाबी, तर दोन्ही राष्ट्रांच्या जागतिक दृष्टिकोनातील फरक, काश्मीर समस्या, अण्वस्त्रविषयक संघर्ष हे सगळे प्रॉब्लेम आहेतच. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय ड, वरील सर्व समस्या. आलं लक्षात, कारण हे तीनही पर्याय योग्यच आहेत, म्हणून आपण चौथा पर्याय निवडायचा. पुढील विधान चुकी बरोबर ते सकारण स्पष्ट करा. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एखादा व्हिडिओ शोधत असता अभ्यासाचा तर यूट्यूब तुम्हाला सजेस्ट करतं आपल्या चॅनलचे व्हिडिओ. जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते पाहायला मिळतील. दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये भारताचे स्थान महत्त्वाचे आहे, तर हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय उपखंडात भारत हा आकाराने सर्वात मोठा देश आहे. तसेच आर्थिक आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीने देखील भारत अधिक विकसित आहे, त्यामुळे दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये भारताचे स्थान महत्त्वाचे आहे. भारत चीन संबंध मैत्रीपूर्ण आहेत, तर हे विधान चुकीचं आहे, कारण भारत आणि चीन यांच्यातील संघर्ष सीमा प्रश्न व तिबेटचा दर्जा या दोन प्रश्नांशी निगडीत आहे. तसेच भारत आणि चीन यांच्या सीमेवरून जो वाद आहे तो अक्साई चीन आणि मॅकमोहन रेषा या क्षेत्रांशी संबंधित आहे. या सीमावादामुळे भारत चीन संबंध फारसे मैत्रीपूर्ण नाहीत. श्रीलंका सरकारच्या मदतीसाठी भारताने शांतीसेना पाठवली, तर हे विधान बरोबर आहे, कारण श्रीलंकेचे भारताशी संबंध मैत्रीपूर्ण आहेत. श्रीलंकेतील तमिळ लोक आणि श्रीलंकेचे सरकार यांच्यातील संघर्षामुळे एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर श्रीलंकेत राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. त्यावेळी श्रीलंका सरकारच्या मदतीसाठी भारताने शांतीसेना पाठवली होती. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पुढील तक्ता पूर्ण करा. झालेले करार, देवाणघेवाण आणि संबंधित देश. तर हा तक्ता आपण पाहूया कसा आहे. तर बघा, ताशकंद करार किंवा शिमला करार तर भारत पाकिस्तानमधला आहे. मॅकमोहन रेषा भारत चीनमध्ये आहे. पाणी वाटप संबंधी व सीमारेषेसंबंधी करार भारत बांगलादेशमध्ये झाला. नैसर्गिक वायूची आयात ही भारत आणि म्यानमारमध्ये होते. आण्विक सहकार्याचा करार भारत अमेरिकामधला आहे. पायाभूत क्षेत्र विकास आणि दळणवळण आरोग्य तर भारत मालदीवचा मधला आहे. आणि शिक्षण, कौशल्य, आरोग्य, विज्ञान व तंत्रज्ञान, शेती, पर्यटन क्षेत्र तर भारत आणि आफ्रिका यांच्यामधले संबंधित आहे. पुढील संकल्पना स्पष्ट करा. शिमला करार एकोणीसशे बहात्तर साली भारत पाकिस्तान या दोन राष्ट्रांमध्ये सिमला हा करार झाला. सिमला करार हा दोन्ही राष्ट्रांत शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने टाकलेले महत्त्वाचे पाऊल होते, कारण या दोन्ही देशांचा सन्मान कायम ठेवून शांती प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात आला होता.
त्यावेळी भारत विजयी राष्ट्र होते. शिमला करारानुसार भारत दावा दबावाबाहेर परस्पर विचार विनिमयाने, वाटाघाटीने प्रश्न सोडवण्यावर भर देतो आणि स्थिर शांततेसाठी प्रयत्न करतो हे दिसून येते. या करारात व नंतरच्या काळातही भारताने पाकिस्तानबाबत उदारतेचे धोरण अवलंबले आहे. परंतु आजही पाकिस्तान सिमला कराराचे पालन करत नाही. भारत नेपाळ मैत्री करार. तर भारत व नेपाळ यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधाचा पाया एकोणीसशे बावन्न साली भारत नेपाळ मैत्री कराराने घातला गेला. या कराराने भारत नेपाळमधील नागरिकांना भारतामध्ये सहजच प्रवेश नव्हे तर सरकारी नोकरी आणि उद्योग करायचा परवाना मिळाला आहे. बघा, सरकारी नोकरीचा पण आणि उद्योगाचा पण परवाना मिळाला आहे. तसेच भारत आणि नेपाळ यांच्यातील हा करार लष्करी स्वरूपाचा नसला तरी नेपाळवर कोणत्याही दिशेने आक्रमण झालं तरी भारताने नेपाळला सहाय्य करावे हे गृहीत या करारातून स्पष्ट होते. मॅकमोहन रेषा. भारत आणि चीन यांच्या सीमावादावरून सीमेवरून जो वाद आहे तो अक्साई चीन मॅक आणि मॅकमोहन रेषा या क्षेत्राशी संबंधित आहे. तर चीनचा दावा आहे की अक्साई चीन आणि मॅकमोहन रेषेच्या दक्षिणेकडील प्रदेश म्हणजे अरुणाचल प्रदेश हा चीनचा भूप्रदेश आहे. मॅकमोहन रेषा ही आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे हे चीन मान्य करत नाही. हा सीमावाद संवादाच्या मार्गाने सुटावा म्हणून भारताने अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु त्यास फारसे यश आले नाही. भारत आणि अफगाणिस्तान संबंध. तर अफगाणिस्तानमध्ये राजकीय अस्थिरता मोठ्या प्रमाणावरती आहे. तालिबान या दहशतवादी संघटनेचे तेथील वर्चस्व हे त्याला कारणीभूत आहे. अफगाणिस्तानमध्ये शांतता, सुरक्षितता आणि स्थैर्य आणणे, तेथील हिंसाचाराला आळा घालणे, लोकशाही सरकार स्थापन करण्यास मदत करणे बंग बंगाल आणि भारताने अफगाणिस्तानला मदत देऊ केली आहे. ओके, मदत करणे यांसाठी, इथे बांसाठी झालेलं आहे, यांसाठी आहे. तर तसेच युद्धामुळे नष्ट झालेल्या दळणवळणाच्या सुविधा निर्माण करणे, रस्ते बांधणी, विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य, शाळा, आरोग्य सुविधा, सिंचन प्रकल्प यांची उभारणी अशा सर्वच क्षेत्रात भारत अफगाणिस्तानला मदत करत आहे. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे द्या. हा पाचवा प्रश्न आहे. भारत अमेरिका यांच्यात सहकार्याचे संबंध निर्माण होण्यामागील पार्श्वभूमी विशद करा. तर भारत अमेरिका यांच्यात सहकार्याचे संबंध निर्माण होण्यामागील भारत आणि अमेरिका ही लोकशाही व्यवस्था असलेली दोन राष्ट्रे आहेत. सुरुवातीपासूनच अमेरिकेचा भारताचा सर्वात महत्त्वाचा व्यापारी भागीदार होता. अनेक भारतीय शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने अमेरिकेत जात असल्याने अमेरिका आणि भारत यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक परत आर्थिक संबंध वाढत गेले आहेत. शीतयुद्धानंतर भारत आणि अमेरिका यांच्यातील सुरक्षाविषयक संबंध मोठ्या प्रमाणावर वाढले. तसेच भारताने मुक्त अर्थव्यवस्थेचे धोरण स्वीकारल्यानंतर हळूहळू भारताचा आर्थिक प्रगतीचा वेग वाढू लागला. त्याचप्रमाणे दोन हजार पाचमध्ये झालेल्या संरक्षणविषयक सहकार्याचा करार आणि दोन हजार आठमध्ये झालेला आण्विक सहकार्याचा करार हे भारत अमेरिका संबंधातील महत्त्वाचे टप्पे आहेत. गेल्या पाच वर्षात भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान सर्वच क्षेत्रात सहकार्याचे संबंध निर्माण झाले आहेत.
शेजारच्या राष्ट्रामध्ये लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी भारताने केलेल्या प्रयत्नांविषयी उदाहरणासह माहिती लिहा. तर अफगाणिस्तानमध्ये शांतता, सुरक्षितता आणि स्थैर्य आणणे, तेथील हिंसाचाराला आळा घालणे आणि लोकशाही सरकार स्थापन करण्यासाठी भारताने अफगाणिस्तानला मदत केली आहे. बांगलादेश मुक्तीसंग्रामात भारताने बांगलादेशियांना मदत केली आहे. या राष्ट्रांमध्ये लोकशाही आहे. नेपाळमध्ये राजेशाही होती. एकोणीसशे नव्वद साली नेपाळची लोकशाहीच्या दिशेने वाट वाटचाल सुरू झाली. यासाठी भारताने नेपाळशी मैत्री करार केला. दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना कोणते कार्य करत आहे? तर दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना पुढील कार्य करीत आहे. दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये आर्थिक सहकार्य निर्माण करणे व त्याद्वारे संपूर्ण दक्षिण आशियाचा विकास साधणे. दक्षिण आशियातील लोकांसाठी कल्याणकारी योजना आखून त्यांचे जीवनमान वाढवणे. दक्षिण आशियातील प्रादेशिक आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उन्नती आणि विकासाची गती वाढवणे. परस्परांबद्दल विश्वास निर्माण करणे, परस्परांना समजून घेणे, परस्परातील सहयोग गतिशील करून सांस्कृतिक, आर्थिक, औद्योगिक आणि वैज्ञानिक क्षेत्रातील सहयोग वाढवणे. समान उद्देश असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटना आणि क्षेत्रीय संघटना यांच्याबरोबर सहकार्य करणे. आता उपक्रम. राष्ट्रपती, प्रधानमंत्री यांच्या परराष्ट्र दौऱ्याची माहिती मिळवा. विविध देशांच्या युथ एक्सचेंज कार्यक्रमाची माहिती मिळवा. मित्रांनो, हा उपक्रम तुम्ही तुमच्या मित्रांच्या मदतीने सोडवायचा आहे. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करून आम्हाला आर्थिक मदत करू शकता. ओके, तुम्हाला जितकी जमेल तशी कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. धन्यवाद.